नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. महात्मा फुले यांच्याच विचारांचा प्रभाव कर्मवीर अण्णांच्या मनावर झालेला होता. त्याचबरोबरीनं आणखी दोन व्यक्तींच्या कार्यकर्तृत्वाचा प्रभाव त्यांच्या मनावर होता. त्यातील पहिली व्यक्ती होती महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. सामाजिक आणि धार्मिक सुधारणांचे पुरस्कर्ते, प्रार्थना समाजाचे कार्यकर्ते आणि सयाजीराजे महाराजांच्या मदतीने समाजशास्त्र आणि तौलनिक धर्म यांचा ऑक्सफर्ड विद्यापीठात अभ्यास करून आलेल्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबद्दल कर्मवीरांच्या मनात आदराचं स्थान होतं. एकोणीसशे सहा साली महर्षी शिंदे यांनी डिप्रेस क्लास मिशनची स्थापना केली. त्याचबरोबरीनं दलितांची पहिली